रात्रभर.
नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी वर्धेला आहे आणि वर्धेला जो आहे ओबीसी महाएल्गार मेळावा या ठिकाणी होत आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे चेअर्स लावण्यात आलेले आहे, खुर्च्या लावण्यात आलेल्या आहे, नेत्यांचे मोठे मोठे फोटो लावण्यात आलेले आहे आणि काही वेळातच या ठिकाणावरून ओबीसी नेते या सभेला संबोधित करणार आहे. बघू शकता, सर्व परिसर जो आहे झेंड्यानी गजबजलेला आहे आणि छगन भुजबळ साहेबांचे फोटो कटआउट या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. या ठिकाणी एक भव्य असा मंच तयार करण्यात आलेला आहे, आपण बघू शकता. आणि दोन्ही साईडला जे आहे LED screen सुद्धा लावण्यात आलेला आहे आणि हजारोच्या संख्येने जे आहे या ठिकाणी खुर्च्या टाकण्यात आलेल्या आहे. आणि उन्हीचा वेळ असून सुद्धा, ऊन असून सुद्धा, 12:30 वाजले आहे, वेळ असून सुद्धा आता ओबीसी बांधवांची ये जा इथे सुरू झालेली आहे. भव्य अशी ही महाएल्गार सभा या ठिकाणी गाजणार आहे आणि ओबीसीचा जो वाटा आहे, 27% वाटा आहे, त्यामध्ये कोणालाही सहभागी करू नका. मराठ्यांना आरक्षण द्यायचं असेल तर वेगळं द्या. या मागणीसाठी छगन भुजबळ जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सभा घेत आहे आणि आज जी ही सभा त्यांची विदर्भातील वर्धा या ठिकाणी होत आहे. भव्य असं हे मैदान आहे, हजारोच्या संख्येत या ठिकाणी खुर्च्या टाकण्यात आलेल्या आहे. आता ओबीसी बांधव या सभेला ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी येणार आहे आणि छगन भुजबळ जे आहे मंत्री, ते सुद्धा या सभेला संबोधित करणार आहे. एकंदरीतच आजची ही सभा जी आहे विदर्भातली ओबीसीची खूप मोठी महत्वाची ठरणार आहे. एकीकडे मराठ्यांच्या मोठ्या सभा जरांगे पाटील घेत आहे, तर दुसरीकडे ओबीसीच्या सभा छगन भुजबळ हे करत आहे. विदर्भामध्ये अधिवेशन चालू आहे आणि ओबीसीच्या प्रश्नावर जे आहे आता सरकार तरी कुठेतरी गंभीर असलं पाहिजे आणि सरकारने जो ओबीसीचा जो हक्क आहे, अधिकार आहे, त्यामध्ये इतर कोणालाही सामावून घेऊ नये, यासाठी ही वर्धेची सभा घेण्यात आली आहे. या ठिकाणी मंचावरून जे आहे आपण LED स्क्रीनकडे दाखवा. या ठिकाणी जे आहे शीतल साठे ज्या आहे, ज्या गायिका आहे, ज्या बहुजन चळवळीतल्या गायिका आहे आणि ज्या क्रांतिकारी गायिका आहे, त्या गायिकांचा या ठिकाणी समाज प्रबोधनाचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. तर मित्रांनो, नक्कीच वर्धामधील सभेकरता तुम्ही लाखोच्या संख्येने या आणि ओबीसीचा जो वाटा आहे तो राखून साठण्यासाठी प्रत्येकांचा सहभाग सुद्धा असला पाहिजे. तर निश्चितच या सभेचं जे थेट प्रक्षेपण जे आहे ते WH news वर सुरू आहे. ते सुद्धा तुम्ही WH न्यूजला जाऊन भेट देऊ शकता आणि ते सुद्धा बघू शकता. आणि या सभेचा आम्ही तुम्हाला पुन्हा व्हिडिओ आम्ही देत राहू, तर तुम्ही WH न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.